नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांकडे एक तरी जुनी साडी असतेच, कारण काय होतं की आपण घरामध्ये साडी यूज करतो आणि डेली यूजच्या ज्या साड्या असतात त्या आपण टाकून देतो किंवा तुम्ही टाकून देण्याऐवजी जर तुमच्याकडे अशा जुन्या साड्या असतील तर त्या तुम्ही डोनेट करू शकतात, गरीब लोकांना देऊ शकतात किंवा अशा प्रकारे काहीतरी वस्तू तुम्ही या ठिकाणी साडीपासून बनवू शकतात. आणि आज आपण अतिशय सुंदर अशी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत, जी बनवण्यासाठी आपल्याला जास्त मेहनत देखील घ्यायची गरज नाही आहे किंवा पैसे देखील खर्च करायचे नाही आहे, शिवण्याची देखील गरज नाही आहे आणि साडीला कुठे कट देखील करायचं नाही. आपल्याला फक्त एक लाटणं घ्यायचं आहे आणि त्याच लाटण्याला आपल्याला ही साडी जी आहे ती अशा पद्धतीने नेसवायची आहे. अगदी छान वस्तू या ठिकाणी तयार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आता या ठिकाणी आपण जी वस्तू तयार करणार आहोत त्यासाठी आपल्याला वस्तू तर तयार छान होणारच आहे, परंतु कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळेमध्ये ही वस्तू तयार होणार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर बघा, मी या ठिकाणी एक साडी घेतलेली आहे. आता अशी साडी आपल्याला घ्यायची आहे जिचं सूत जे असतं ते मऊ असतं. आता बहुतेक करून आपण घरामध्ये डेली यूजच्या ज्या साड्या असतात त्या आपल्याकडे मऊ अशा साड्या आपण वापरत असतो. तर अशातलीच आपल्याला एक साडी घ्यायची आहे जिला काठ वगैरे नसेल अशी साडी. आणि समजा तुमच्याकडे जर का साडीला काठ असेल तर तुम्ही तो कट करून घेऊ शकतात. आणि बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने साडीला झटकून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित जे दोघं साईडचे जे टोकं आहे म्हणजे जे बाजू आहे दोघं साईडच्या त्या व्यवस्थित सारख्या राहतील. तर बघा, मी या ठिकाणी दोघं बाजू हातामध्ये पकडून व्यवस्थित रबर बँडने या ठिकाणी पॅक करून घेत आहे. साडीच्या दोघंही बाजू ज्या आहे त्या व्यवस्थित आपल्याला एका ठिकाणी अशा व्यवस्थित सरळ बाजू ज्या आहे त्या सरळ करून त्या ठिकाणी एक रबर बँड लावायचा आहे. आता बघा, मी दोघं जे बाजू आहे त्या एका ठिकाणी पॅक केलेला आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक लाटणं, जे आपण पोळ्या तयार करण्यासाठी वापरतो, ते लाटणं आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला साडीला व्यवस्थित लाटणं गुंडाळायचं आहे. आता त्यानंतर जो साडीचा सेंटर आहे त्या सेंटरला व्यवस्थित अशा पद्धतीने पायाने दाबून ठेवायचं आहे आणि हे जे लाटणं आहे ज्या ठिकाणी आपण वरचा भाग पॅक केला ते लाटणं फक्त असं गोल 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 फिरवायचं आहे. बस इतकंच करायचं आहे, कुठलंही जास्त अवघड काम नाही आहे. फक्त आपल्याला एका साईडने पायाने व्यवस्थित साडीला दाबून ठेवायचं आहे आणि त्यानंतर जे लाटणं आहे त्या लाटण्याला व्यवस्थित असं गोल गोल फिरवायचं आहे आणि अतिशय छान आणि सुंदर वस्तू आपली या ठिकाणी एवढ्या कमी वेळेमध्ये कमी मेहनतीमध्ये तयार होते. ती बघून तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही किंवा जी वस्तू तुम्ही बनवणार आहात ती बघून कुणालाच कळणार नाही की तुम्ही ही वस्तू जुन्या साडीपासून तयार केलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व जे बाजू आहे सर्व जो भाग आहे तो अशा पद्धतीने गोल राऊंडने गुंडाळून घ्यायचा आहे. जसं जसं तुम्ही वरती लाटणं फिरवाल तसं तसं खाली हा गोल जो पिळा आहे साडीला तो या ठिकाणी तयार होणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. आता बघा या ठिकाणी हा सर्व भाग जो आहे तो अशा पद्धतीने साडीला पीळ तयार करून झालेला आहे. त्यानंतर बघा खालच्या साईडने व्यवस्थित असा गोल राऊंड आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हाताच्या मदतीने हे सर्व करायचं आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे, कुठलेही जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे आणि खूप छान असं doormat आपल्या या ठिकाणी तयार होणार आहे. पायदान जे आपण बोलतो ते या ठिकाणी जुन्या साडीपासून तयार होणार आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला कुठेच साडीला कट करण्याची गरज पडली नव्हती किंवा शिवण्याची देखील गरज पडली नाही. आता बघा हा रबर बँड लावलेला जो भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला लागणार आहे सुई धागा आणि जे सगळे जे भाग आहे जे गोल आपण राऊंडने गोल केलं ते सर्व भाग आपल्याला फक्त एक एक टाका या ठिकाणी मारून जॉईन करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते निघणार नाही. आणि अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आता आपण असं doormat जर बनवायला गेलो तर आणायला गेलो दुकानातून तर भरपूर असे पैसे आपल्याला द्यावे लागतात, परंतु आता पावसाळा सुरू होतोय आणि भरपूर असे मुलं वगैरे किंवा बाहेरून माणसं जे येतात ते ओले पाय घरामध्ये घेऊन येतात आणि त्यामुळे फरशी देखील खराब होती. तर अशा पद्धतीचं जर तुम्ही doormat जर तयार केलं तर जे पाय आहे ते एकाच ठिकाणी व्यवस्थित सुकल्या जातील आणि इतकं सॉफ्ट आहे, इतकं जाड आहे की त्यामुळे तुमचे ओले पाय अगदी आरामात स्वच्छ होतात, घरामध्ये दुसरी घाण देखील होणार नाही, फरशी देखील खराब होणार नाही आणि हे वॉशेबल आहे, खूप मजबूत तयार झालेलं आहे, निघत देखील नाही आणि दिसायला तितकंच सुंदर आहे आणि कमी मेहनतीमध्ये हे बनवलेलं आहे. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर प्लीज एक छोटंसं लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी याआधी देखील भरपूर असे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते तुम्ही नक्की चेकआउट करा, जेणेकरून तुमचा फायदा होऊ शकेल.